बंद पडलेला फॅन, निवांत पडलेला कुत्रा आणि गर्दीतली माणसं. बंद पडलेला फॅन, निवांत पडलेला कुत्रा आणि गर्दीतली माणसं, रेल्वे स्टेशनात सगळं सारखंच. बंद पडलेला फॅन, निवांत पडलेला कुत्रा आणि गर्दीतील माणसं, रेल्वे स्टेशनात सगळं सारखंच. कोणी चष्मेवाला, बुटक्या, भुरा, टकल्या, ढोल्या इतकंच. नाव माहीत झालं की मग मात्र चेहरा ओळखता येतो. नाव माहीत झालं की मग मात्र चेहरा ओळखता येतो. त्यातून थोडी जवळीक साधली की नातंही जुळतं. पण पण जगण्याच्या गर्दीची इतकी सवय झालेली असते. पण जगण्याच्या गर्दीची जगण्याच्या गर्दीची इतकी सवय झालेली असते की ऐन उन्हाळ्यात बंद पडल्याशिवाय पंख्याची जाणीव होत नाही. भुंकल्याशिवाय कुत्र्याचे अस्तित्व लक्षातच येत नाही. आणि आणि आपलीशी झालेली माणसेही दूर गेल्याशिवाय आठवण्याची गरज पडत नाही. ओळख असुनही आम्ही परकेच राहतो. ओळख असुनही आम्ही परकेच राहतो. गर्दीची इतकी सवय झालेली असते, गर्दीची इतकी सवय झालेली असते की आपले स्वतःचेच हातपायही गर्दीतल्याच कोणाच्या तरी लगबगीचे वाटतात. तसही तसही जग कुणासाठी थांबत नाही. तसंही जग कुणासाठी थांबत नाही. इंडिकेटर बंद पडलं तरी गाडी यायची तेव्हा येते. तसंही जग कुणासाठी थांबत नाही. इंडिकेटर बंद पडलं तरी गाडी यायची तेव्हा येते आणि गर्दीला कोंबून घेऊन निघून जाते. गाडी यायची तेव्हा येते आणि गर्दीला कोंबून घेऊन निघून जाते. आपले स्टेशन रिकामे होते. आपले स्टेशन रिकामे होते. लायसन्स हमालानी उचलावं. आपले स्टेशन रिकामे होते. लायसन्स हमालानी उचलावं तसे आपले शरीरही हलके होते. मुकाट पडलेले कुत्रे उठते. मुकाट पडलेले कुत्रे उठते आणि तंगडे वर करून जाते. इतके बंद पडलेल्या फॅनसारखे आपले आपल्याला परके होते.